नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त होटगी येथील साई मंदिर या ठिकाणी 1008 झाडांचे वृक्षारोपण. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी जागतिक पर्यटन दिनानिमित्त संतोष भीमराव पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय मंद्रुप, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि सिद्धेश्वर फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने होटगी तालुका दक्षिण सोलापूर येथील साई मंदिर या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्याचे विद्यमान आमदार सुभाषबापू देशमुख, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी महानवर, विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर वडजेसर यांच्या प्रमुख उपस्थितीत 1008 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन परिसंवादाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले होते. दक्षिण सोलापूर तालुक्याचे विद्यमान आमदार सुभाषबापू देशमुख यांनी जनतेशी संवाद साधला. दरम्यान कार्यक्रमास उपस्थित लोकांनी गावरान स्नेहभोजनाचा आस्वादही घेतला. यावेळी महाविद्यालयाचे NSS विभागाचे कार्यक्रम अधिकारी doctor HL Jadhav sir, doctor SA Nimbargi sir आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या सदस्य कोरे मॅडम यांच्या समेत विद्यार्थिनी व विद्यार्थी उपस्थित होते.
आज संतोष भीमराव पाटील महाविद्यालयातील स्वयंसेवक आज होटगी येथे आलेला आहे. सुभाषबापू देशमुख यांच्या संकल्पनेतून आज वृक्षारोपण होत आहे. पर्यटन दिनाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी साई मंदिराच्या आवारात आणि एकदम असं आनंदाच्या वातावरणामध्ये आज वृक्षारोपण झालेलं आहे. जेणेकरून आपण जे वृक्षारोपण करतो, फक्त वृक्ष लावलं झालं असं होत नाही, कारण आपण लावून न देता त्याला वाढवण्याचं आणि त्याचं देखभाल करण्याचं पण काम या निमित्तानं केलं पाहिजे. फक्त लावून सोडणं हे अत्यंत चुकीचं आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष न होता तो झाड कसं वाढेल आणि पुढच्या काळामध्ये त्याचं ऑक्सिजनचं रूपांतर हे कसं होईल, त्याचा एकंदरीत फायदा कसं होईल, या हेतूनं आपण हे केलं पाहिजे. आणि या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज संकल्पना जे आमदार बापूसाहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे, त्या संकल्पनेत आपण सर्व विद्यार्थी सहभागी झालेला आहोत. आणि या निमित्तानं एकच सांगायचं आहे की वाढदिवस ज्या निमित्तानं आपण साजरा करतो, वाढदिवस साजरा करत असताना आपण केक काप, हे अमकं पार्टी हे न करता आपण प्रत्येकाने वाढदिवसाला भेटवस्तू म्हणून एक झाड प्रत्येकाने दिलं पाहिजे.
इथं आम्हाला येऊन खूप आनंद झाला आणि हा पर्यटन बघून, जेणेकरून काही विद्यार्थी किंवा सर्व लोकांना सोलापूरला जावं लागत होतं, ते न जाता इथं सगळं उपलब्ध झाल्यामुळे सगळ्यांना इथं येण्यास आनंद वाटेल आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं. आणि आम्ही संतोष भीमराव पाटील कॉलेज मंद्रुप आणि अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी NSSच्या माध्यमातून 108 झाडांची लागवड आम्ही केलेली आहे आणि अशाच पद्धतीने सर्वांनी वाढदिवस वगैरे साजरा करत असताना प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला एक एक झाडं लावायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण भविष्य काळात ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही. जसं की आपल्याला कोरोना काळामध्ये ऑक्सिजनची कमतरता भासली, जर प्रत्येकाने आपल्या घरासमोर एक एक जरी झाड लावलं तरीसुद्धा ऑक्सिजनची कमतरता भविष्यात भासणार नाही असं मला वाटतं.
आज मी संतोष भीमराव पाटील महाविद्यालयाचे NSSचे स्वयंसेवक घेऊन इथे होटगी या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत 1008 वृक्षांचं रोपण झालेलं आहे आणि त्याचबरोबर शहरापासून अगदीच जवळपास असलेल्या या होटगी या गावामध्ये पर्यटनाचं हे केंद्र विकसित होत आहे. त्यात आमचा थोडासा खारीचा वाटा म्हणून आम्ही आज विद्यार्थ्यांसोबत इथे उपस्थित आहोत.
पर्यावरणपूरक संदेश म्हणून आजच्या तरुणाईला काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
जे वृक्षारोपण केलं जातं ते जे आपल्या वृक्ष लावल्यानंतर पुन्हा त्याचं संगोपन व्यवस्थित होत नाही, यासाठी जसं आपण घरातल्या एखाद्या व्यक्तीला जसं आपण वाढवतो त्याच पद्धतीने प्रत्येक घराच्या समोर सुद्धा आपण एक वृक्षारोपण केलं आणि ते संगोपन केलं तर निश्चितच आजच्या दिवसाचं फलित आहे असं मला वाटेल.
आज 27 सप्टेंबर 2024 आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुप, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने होटगीच्या जवळ साई मंदिराच्या इथं 1008 वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुपच्या वतीनं 100 स्वयंसेवक आणि 4 शिक्षक आणि 1 शिक्षक सहाय्यक अशा पद्धतीनं 104 जणांचे युनिट आज आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. तर जवळजवळ 1008 झाडांचं आम्ही या ठिकाणी आज वृक्षारोपण केलेलं आहे. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख यांनी सर्वांनी खूप सहकार्य आम्हाला या ह्याच्या निमित्तानं केलं. आजपर्यंत आम्ही जे साई मंदिराच्या ठिकाणी येत होतो ते आजपर्यंत साई मंदिर आणि आता इथून बदललेलं साई मंदिर याच्यामध्ये खूप फरक आहे. खूप छान वाटलं. आणि इथून पुढं पर्यटनाच्या ह्याच्यासाठी सोलापूरची जी जगात आणि भारत देशामध्ये ओळख होईल ती वेगळ्या प्रकारची एक ओळख याच्या माध्यमातून जाईल. या निमित्तानं आजचा पर्यटन दिन आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून साजरा केलेला आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.